श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी काही माहिती असणार आहे ती खूप खास असणार आहे, कारण आपल्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठीची आजची संपूर्ण माहिती असणार आहे. बघा, बऱ्याचदा आपण स्वामी महाराजांची सेवा करतो, पण कळत न कळत आपल्याकडून कुलदेवीची आणि कुलदैवताची सेवा होत नाही. आणि जेव्हा कधी तुम्ही दिंडोरी केंद्रात जाल तेव्हा तुम्हाला परमपूज्य गुरुमाऊली देखील सांगतील, तुम्ही कितीही सेवा करा, पण जर तुम्ही कुलदेवीचं किंवा कुलदैवताचं काहीही केलं नाही तर त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. कारण आपल्या कुळाचे आई वडील म्हणून ते काम करत असतात, आपला सांभाळही ते करत असतात, म्हणून त्यांची सेवा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. आता कुलदेवीची सेवा आपण सहसा नवरात्रामध्ये करतो. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून जे नवरात्र सुरू होतात त्यामध्ये आपण देवीची नऊ दिवस सेवा करतो. या व्यतिरिक्त आपल्याकडून बऱ्याचशा गोष्टी राहून जातात, पण कुलदेवीची सेवा ही वर्षभर आपल्याकडून झालीच पाहिजे. दररोज दुर्गा सप्तशतीचा कमीत कमी एक अध्याय किंवा दोन अध्याय तरी आपण वाचायला हवे. या व्यतिरिक्त देवी कवच आहे, कुंजिका स्तोत्र आहे, विविध प्रकारच्या कुलदेवीच्या सेवा आहे, पण त्यापैकी जे करणं आपल्याला शक्य होणार आहे ते आपल्याला करायचंच आहे. या व्यतिरिक्त अगदीच काहीही शक्य झालं नाही तरीही ओम श्री कुलदेवताय नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हे दोन मंत्र तरी आपल्याला दररोज घरामध्ये म्हणायचे आहे. एक एक माळ जप दोनही मंत्रांची करायची आहे, म्हणजे आपल्याकडून फुल न फुलाची पाकळी कुलदेवी आणि कुलदैवत या दोघांची सेवा होणार आहे. आता तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, प्रत्येक देवीसाठी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र चालतो. त्यामुळे तुमची देवी माहूरची असू द्या नाहीतर तुळजापूरची असू द्या, त्यामुळे हा प्रश्न विचारू नका की आमची ही देवी आहे तर मग मंत्र चालेल का. कुलदेवीसाठी फक्त हा मंत्र आहे, तुमची देवी कुठलीही असू द्या. बघा, आता चैत्र नवरात्र सुरू होत आहे आणि आता रविवारी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपलं मराठी नूतन वर्ष सुरू होत आहे. खऱ्या अर्थाने नवीन वर्षाची सुरुवात आपली आत्तापासून होणार आहे. आता इंग्रजी कॅलेंडरनुसार जानेवारीपासून जरी आपलं नवीन वर्ष सुरू होत असलं तरीही मराठी नूतन वर्ष हे गुढीपाडव्यापासून साजरे होत असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारतो, गोडाधोडाचं नैवेद्य बनवतो आणि अगदी उत्साहात हा सण साजरा करत असतो. आपल्या प्रत्येक सणामागे धार्मिक कारण आहे, तसं वैज्ञानिक देखील कारण आहे, त्यामुळे हे सण आपण स उत्साहातच साजरे करायला हवे. आता या दिवसापासून चैत्र नवरात्र देखील सुरू होत आहे. म्हणजे काय, तर चैत्र शुद्ध प्रथमापासून आपल्याला रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरी करायचे आहे. तर ह्या काळामध्ये आपल्याला आपल्या देवघरामध्ये एका गोष्टीची स्थापना करायची आहे. नऊ दिवस जर आपण त्या गोष्टीची स्थापना आपण देवघरामध्ये केली आणि सांगितल्याप्रमाणे त्या सेवा केल्या तर निश्चित वर्षभर आपल्यावर कुलदेवीचा आशीर्वाद राहणार आहे. त्यामुळे आपल्याला देवघरामध्ये काय स्थापित करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे हे सविस्तररित्या आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा.
तर बघा, तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा आहे. चैत्र महिना सुरू होत आहे आणि या दिवसापासून आपल्याला चैत्र नवरात्राला देखील सुरुवात करायची आहे. जसं अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र आपण सुरू करत असतो, व्रतवैकल्य करत असतो, तशाच पद्धतीने ह्या सेवा देखील आपल्याला करायच्या आहे. उपवास करा असं नाही, उपवास करू नका, पण आपल्याला काही सेवा ह्या शंभर टक्के करायच्याच आहे आणि त्याचं फळ देखील तुम्हाला शंभर टक्के प्राप्त होणार आहे. तर आपल्याला देवघरामध्ये एका कलशाची स्थापना करायची आहे. आता बरेच जण म्हणतील की आमच्या घरामध्ये ऑलरेडी मंगल कलश आहे, तरीही स्थापना करायची का? तर बघा, मंगल कलश जो आहे तो आपण वर्षभर दे-, आपल्या घरामध्ये ठेवत असतो. वर्षभर म्हणजे आपण कायमस्वरूपी तो देवघरामध्ये ठेवलेला असतो. त्याचं मंगळवारी किंवा शुक्रवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी आपण पाणी वगैरे बदलत असतो. पण जा हा जो मंगल, हा जो मंगल कलश असणार आहे किंवा हा जो कलश आपण स्थापित करणार आहोत तो फक्त आणि फक्त नऊ दिवसांसाठी करायचा आहे. त्यामुळे तुमच्याकडे मंगल कलश असेल तरीही तुम्हाला दुसऱ्या कलशाची स्थापना ही करायचीच आहे. आता ही कशा पद्धतीने करायची, तर एक छोटासा पाट घेऊ शकतात. त्या पाटावर एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे. तर तुम्ही तांदळाचं स्वस्तिकही काढू शकतात किंवा थोडेसे तांदूळ असेच टाकून दिले तरीही चालणार आहे. त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर एक स्वच्छ तांब्या, तांब्याचा तांब्या घ्या, स्टीलचा तांब्या घ्या, जो तुम्हाला शक्य होणार आहे तो तुम्ही घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. पाणी भरल्यानंतर ह्या तांब्याला पाचही बाजूंनी हळदी कुंकवाची बोटं लावायची आहे आणि स्वस्तिक काढून तो कलश त्या तांदळावर ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण पाणी भरलेलं आहे. आता हा कलश आपण त्या तांदळावर ठेवलेला आहे. ह्या कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकायची आहे. त्यासोबतच एखादं फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हे सगळं करत असताना आपल्याला जलदेवतेचं स्मरण करायचं आहे. बघा, जेव्हा एखादी पूजाविधी असते तेव्हा त्या पूजे त्या पूजेमध्ये विविध पवित्र नद्यांचं पाणी आणलं जातं. पण आता आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन पाणी आणू शकत नाही, पण आपल्याला जे नळाला पाणी येतं ते नदीचंच पाणी असतं आणि त्यालाच आपण पवित्र मानायचं असतं. आणि हे पवित्र शुद्ध पाणी आपण त्या तांब्यामध्ये भरलेलं आहे आणि जसं काही ह्या तांब्यामध्ये सगळ्या नद्यांचं पाणी समाविष्ट झालेलं आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत आहे असा भाव मनामध्ये आणायचा आहे. असा सकारात्मक विचार करून त्या पाण्याकडे पाहायचं आहे. हळदी कुंकू, फूल, अक्षता सगळं काही अर्पण करायचं आहे. एक रुपयाचं नाणं, सुपारी हे टाकत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र म्हणत राहायचा आहे आणि शुद्ध भावनेने ह्या कलशाची स्थापना करायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला पाच नागवेलीची पानं ठेवायची आहे. पाच नागवेलीची पानं ठेवल्यानंतर एक पाण्याने भरलेला जो नारळ आहे त्याच्या शेंड्या वगैरे काहीही काढायचं नाही, तशाच पद्धतीचा जो नारळ आहे तो या कलशावर ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने ह्या कलशाची, ह्या मंगल कलशाची स्थापना आपल्याला देवघरामध्ये करायची आहे. आता सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की एखादा चौरंग किंवा पाट तुम्ही मांडू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही देव्हाऱ्याच्याच बाजूला अशा प्रकारचा पाट किंवा चौरंग मांडला तरीही चालेल किंवा तुमचा देव्हारा जास्त मोठा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हा कलश ठेवला तरीही चालेल. पण अशा पद्धतीने मंगल कलशाची स्थापना ह्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला करायची आहे. आता तीस तारखेला दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे किंवा अगदीच पहाटे जरी तुम्ही अशा पद्धतीने स्थापना केली, कारण सकाळचा जो वेळ असतो किंवा सकाळची जी वेळ असते ती थोडीशी पवित्र असते, आपलं मनही प्रसन्न असतं आणि आपलं मन पूजेमध्ये विशेषतः लागत असतं, कारण दिवसभरामध्ये विविध प्रकारच्या कामांना आपल्याला सामोरं जायचं असतं, विविध विचार आपल्या डोक्यामध्ये असतात, त्यामुळे पूजेकडे एवढं म्हणावं तसं लक्ष लागत नाही. म्हणून सकाळी सकाळी शक्यतो ह्या मंगल कलशाची स्थापना तुम्ही करून घ्या. अशा पद्धतीने फक्त हा मंगल कलश आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर त्याला देवीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे असा शुद्ध भाव मनामध्ये आणायचा आहे. जणू काही ही देवी माता आपल्या समोर बसलेली आहे आणि आपलं जे काही गाऱ्हाणं आहे, जी काही सुखदुःख आहे ती सगळी ही देवी माता ऐकत आहे असा शुद्ध भाव मनामध्ये आणायचा आहे आणि अशाच पद्धतीने तिला मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. पुन्हा एकदा हळदी कुंकू अर्पण करून आपल्या घराच्या सौख्यासाठी प्रार्थना करून देवीला नमस्कार करायचा आणि दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. अशा पद्धतीचे तुम्हाला ह्या नऊ दिवसांमध्ये रामनवमीपर्यंत जेवढे पाठ करणं शक्य होणार आहे तेवढे तुम्हाला करायचे आहे. आता तुम्ही असे पाठ किती करू शकतात तर बघा, एकतर तुम्ही एक पाठ करू शकतात. आता एक पाठ म्हणायला गेलं तर एका एक पाठ करायला आपल्याला फक्त पाऊण तास लागतो किंवा जास्तीत जास्त एखादा तास लागतो. पण बऱ्याचदा महिलांचा असाही प्रश्न असेल की आमचा मासिक धर्म येणार आहे आणि मग आमच्याकडनं एवढे पाठ करणं शक्य होणार नाही, तर मग तुम्ही एखादा पाठ केला तरीही चालेल. पण जर तुम्हाला वेळ असेल किंवा ह्या नऊ दिवसांमध्ये पाठ करणं शक्य असेल तर तुम्ही कमीत कमी सात, नऊ, अकरा, चौदा, एकवीस अशा प्रकारे पाठ करू शकतात. आता पाठ करताना तुम्हाला अगोदर संकल्प घ्यायचा आहे, एवढ्या दिवसांमध्ये मी इतके पाठ करेल असं तुम्हाला त्या ठिकाणी बोलायचं आहे. तुमचं गोत्र सांगायचं, नाव सांगायचं, एखादी इच्छा असेल तर ती देखील त्या ठिकाणी सांगायची आणि अशा पद्धतीचे पाठ करायचे आहे. फक्त तुमच्याकडनं जेवढे पाठ करणं शक्य होणार आहे तेवढ्याच पाठांचा तुम्ही त्या ठिकाणी संकल्प घ्या. कारण तुम्ही एकवीस पाठ कबूल कराल आणि जर समजा तुमच्याकडनं एकवीस पाठ नाही झाले तर तुमच्या मनाला हुरहुर लागेल. देव कधीही कुणाला शिक्षा देत नाही, पण आपलं मन आपल्याला खात असतं, म्हणून आपल्याला जेवढी सेवा करणं शक्य होणार आहे तेवढाच उल्लेख त्या ठिकाणी करायचा आहे. आणि अशा पद्धतीने पहिल्या दिवसापासून दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला सुरुवात करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना अगदी पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत क्षमा प्रार्थनेपर्यंत तुम्हाला सगळी सेवा वाचायची आहे दररोज न चुकता. ही या ठिकाणी एक विशेषतः काळजी घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही दुर्गा सप्तशतीचे मंगल कलशाची स्थापना करून पाठ करून पहा, तुम्हाला निश्चितपणे सकारात्मक असा अनुभव येईल. या व्यतिरिक्त ज्यांना सूतक आहे तेही ही सेवा करू शकत नाही आणि ज्यांना मासिक धर्म असेल तर त्या महिलेने घरातील दुसऱ्या व्यक्तीला सांगितलं मंगल कलशाची स्थापना करायला, तिला सेवा करायला सांगितलं तर हरकत नाही. सकाळी सकाळी सेवा करून घ्यायची. आणि जर तुम्हाला मासिक धर्म संपल्यानंतर जर पाठ करण्याची इच्छा असेल किंवा मंगल कलशाची स्थापना करायची असेल तर मंगल कलशाची स्थापना तुम्ही अधेमध्ये कधीही करू शकत नाही, पहिल्याच दिवशी करायची आहे. पण पाठ मात्र तुम्ही कधीही करू शकतात, पाठाला सुरुवात तुम्ही कधीही करा, पण मंगल कलशाची स्थापना मात्र पहिल्याच दिवशी करायची आहे. आता मंगल कलशाची स्थापना आपण नऊ दिवस केलेली आहे, मग याचं काय करायचं तर नवव्या दिवशी म्हणजे रामनवमीच्या दिवशी आपल्याला काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही पुरणपोळी, वरण भात हे काही करू शकतात किंवा तुम्हाला दुसरं काही बनवायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकतात. त्यानंतर मंगल कलशाची जी आपण स्थापना केलेली आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, ते विसर्जित करायचं आहे. तर काय करायचं, नैवेद्य पाणी करायचं, आरती करायची, देवी मातेला मनोभावे प्रार्थना करायची आणि त्यानंतर या ज्या काही वस्तू आहे जसं की श्रीफळ आहे, तो तांब्या आहे, हे सगळं काढून घ्यायचं. आता त्यातली जी पानं फुलं जे आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकायचं आहे. ते जे नारळ आहे ते देखील तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे किंवा कुठे निर्माल्य तुमच्याकडे जमा करत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवलं तरीही चालेल, पण ते फोडून प्रसाद म्हणून खाऊ नका, कारण आपण त्याला देवीचं स्वरूप मानलेलं होतं. या व्यतिरिक्त ते जे पाणी आहे ते एखाद्या झाडाला, तुळस सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही ते टाकू शकतात आणि थोडंसं पाणी जे शिल्लक आहे ते घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे, थोडंसं अंगणामध्ये देखील शिंपडायचं आहे. याने आपल्या घरामध्ये देवीच्या ज्या सकारात्मक लहरी आहे त्या कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी मदत मिळणार आहे. आणि अशा प्रकारे आपण रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्रीची सांगता करू शकतो. तर स्वामी भक्त हो, हे छोटंसं काम तुम्ही या नऊ दिवसांमध्ये करून पहा, निश्चितपणे तुमच्या अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. शैक्षणिक क्षेत्रातील अडचणी असू द्या, आर्थिक क्षेत्रातील अडचणी असू द्या, त्या सुटण्यासाठी कुलदेवीचा आशीर्वाद जर प्राप्त झाला तर निश्चितपणे आपले मार्ग मोकळे होत असतात. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.